नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला परफेक्ट पाकामधला तिळाचा लाडू कसा करायचा आणि पाक बनवताना कोणती काळजी घ्यायची, पाक अगदी झाल्यानंतर सुद्धा कसा ओळखायचा, ही अगदी साधी आणि सोपी ट्रिक्स तुम्हाला इथं सांगणार आहे. शिवाय गुळाचा लाडू म्हटला तर त्या हाताला चटके बसतात, तर हाताला चटके न घेता अगदी झटपट लाडू कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये आज मी तुम्हाला तिळाचे झटपट आणि परफेक्ट पाक कसा बनवायचा ती सुद्धा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्यासाठी ना पहिल्यांदा इथं मी एक किलो हे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे पांढरे तीळ चांगले स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. आता एक किलो जर पांढरे तीळ असले तर त्यासाठी शेंगदाणे किती घ्यायचे, तर इथं बघा हे अडीचशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आणि इथं हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे मी. तर अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, अजिबात तुमचा लाडू कडक होणार नाही, अगदी मौसूद असा हा लाडू तयार होतो. तर आता पटकन सुरुवात करूया. तर इथं एक पॅन ठेवलाय मी गरम करायला, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया. आणि खरं तर आहे ना शेंगदाण्याचं म्हणा किंवा तिळाचं जर सांगायचं जर झालं महत्व, तर तिळामध्ये इतके पौष्टिक घटक जे आहेत ना की ज्यामुळे ना ज्यांना सांधेदुखी असेल किंवा कंबरदुखी असेल तर बघा डॉक्टर सुद्धा आपल्याला सल्ला देतात की थोडेसे अनुशापोटी तुम्ही तीळ खाल्लेत ना तर शरीरामध्ये जे काही दुखणी वगैरे असतात ना, जुनी दुखणी असतात ना, ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आणि शेंगदाण्यामध्ये जर शेंगदाण्याचं महत्व जर सांगायचं जर झालं तर प्रत्येकालाच माहिती आहे शेंगदाण्यामध्ये भरपूर असे कॅल्शियमचे कॅल्शियमचं प्रमाण आहे. आणि गरिबांचं जर काय म्हणता येईल ड्रायफ्रूट जर सांगायचं जर झालं तर शेंगदाणा हा गरिबांचा तरी ड्रायफ्रूट्स आहे. आता बघा हे शेंगदाणे चांगले आहेत ना, मध्यम ते मीडियम वासेवर खरपूस खमंग भाजून घ्यायचे. तर बघा त्याला आहे ना अगदी खमंग असं खरपून खरपूस असं भाजून घ्यायचंय. आणि थंडी इतकी आहे ना तर तुम्हाला मी दाखवते की आमचा मन्यार कुठं बसतो तो. ते बघा अगदी गॅसच्या पुढेच येऊन बसतो, भाजेल भिजेल याचं काही त्याला पडलेलं नसतंय. तर आता बघा उठून गेला. गॅसची थोडीशी शेगडी गरम झाली ना की बरोबर उठतो. पण कसं आहे ना आता थंडी पण इतकी वाढली आहे त्याच्यामुळं आपल्याला थंडी वाजते मग तर ते एवढं छोटासा जीव आहे म्हणून मी पण त्याला बसून देते. तर बघा चांगलं खमंग खरपूस हे भाजून घेतलंय. आणि अगदीच आहे ना याला जास्त डाग पडून द्यायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं शेंगदाणा आहे ना करपटसर लागू शकतो. आता हे शेंगदाणे आहेत ना मी काढून घेते.
इथं किचन टॉवेल घेतलाय, यावरती हे शेंगदाणे काढून घ्यायचे. आता शेंगदाणे याच्यावर हलके थंड होऊन द्यायचेत आपल्याला, म्हणजे काय होईल त्याचे सालपट अगदी छान निघतात. आता याच कढईमध्ये ना पॅनमध्ये आपल्याला हे पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि हे सुद्धा आहे ना अगदी मंद आचेवर चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. चांगला एकसारखा रंग आले ना तर काय होतं, जे आपण लाडू बनवतोय ना ते सुद्धा छान खरपूस लागतात. आता हे एका साईडला भाजत भाजत आहे ना जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते तर ते सुद्धा बघायचे, नाहीतर काय होईल शेंगदाणे एकदम थंड झाले ना तर त्याची साल निघत नाही, म्हणून हलकं कोमट असले ना की शेंगदाण्याची साल काढायला सुरुवात करायची. आता हे जे शेंगदाणे होते हे चांगले असे गोळा करून घ्यायचे. तर मी या अगोदर सुद्धा आहे ना शेंगदाण्याची साल कशी काढायची ती सुद्धा सांगितलेली, पण आता मी काय करणार आहे, इथं हा खलबत्ता घेतलाय आणि याच्या हे आहे ना अशी अगदी हलक्या हाताने चेपून घ्यायचे, म्हणजे काय होतं शेंगदाण्याच्या दोन फाकड्या सुद्धा होतात आणि शेंगदाण्याची सालपट सुद्धा चांगलं निघतं. अगदी हलकं आपल्याला चेपून घ्यायचंय. जर असं जर नाही करायचं झालं, असं जर नसेल करायचं तर मग काय करायचं, असं आपटून घ्यायचं. जसं आपण धुणं आपटतो ना तसं सेम आपटून घ्यायचं, पण हलक्या हाताने आपटायचं, नाहीतर काय होईल शेंगदाण्याचा आहे ना भुगा होईल, म्हणजे शेंगदाण्याचा कूट होईल. आता शेंगदाणे चेक करूया. आता बघा चांगली अशी ह्याची सालपट मोकळी होतात बरं का, आणि हाताने अजिबात चोळायची गरज लागत नाही. आता हे ना चांगलं असं पाकडून घेते या परातीत घेऊन. तर बघा चांगलं हे पाकडून घेतलेले आणि बघू शकता एकूण एक सालपट असं निघाले याचं. आणि मध्ये आधी तिळाकडे सुद्धा मी बघितलं होतं बरं का, नाहीतर काय होतं मग तीळ आहेत ना एकाच साईडनं भाजले जातात आणि त्याचा सुगंध आहे ना करपट असा येऊ शकतो, म्हणून तीळ भाजताना थोडीशी काळजी घ्यायची. तर बघा तीळ आहेत ना चांगले खमंग खरपूस जराही न थांबता भाजून घेतलेत आणि तिळाचा ना चांगला खमंग सुवास सुटलाय, मस्त वास येतोय तिळाचा. आता हे तीळ आहेत ना आपण काढून घेऊया आणि बघू शकताय एकसारखा असा रंग आलेला आहे याला, अजिबात करपले नाहीयेत किंवा अगदीच लालसर दिसत नाहीयेत. आता गॅस बंद करते. हे तीळ आहेत ना मी शेंगदाण्याच्या ह्यातच काढून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला मिक्स करायला अगदी बरं पडेल. आणि हे सगळे मिक्स करून घेऊया, म्हणजे शेंगदाणं तीळ चांगले असे मिक्स होईल.
आणि जरी तुम्हाला जरी पाकाचं बनवायचं नसेल किंवा लाडू बनवायचे नसतील, शेंग नुसती तिळाची चिक्की बनवायचं असेल ना, तर त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे ना मी यूट्यूबवर पहिल्यांदा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही चेक करा. तर तो मी आहे ना साखर किंवा जे शुगर खात नाहीये, साखर खात नाही, जे गूळ खात नाही, तर अशांसाठी सुद्धा मी बिना साखरेची, बिना गुळाची, बिना पाकाची चिक्की कशी बनवायची ती सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. तिथं जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर हे चांगलं बघा मिक्स करून घेतलेले आणि हलकं थंड होऊन द्यायचं, तोपर्यंत आपण परफेक्ट पाक कसा बनवायचा तो बघूया. तर बऱ्याच जणींना आहे ना टेन्शन येतं की पाक बनवताना जर पाक व्यवस्थित जर नाही झाला तर जे लाडू आपण बनवतो तर त्याला आतून बुरशी येते. जर तुमचा पाक व्यवस्थित असेल ना तर अजिबात आतून बुरशी येत नाही आणि शिवाय लाडू सुद्धा चांगले टिकतात. तर इथं बघा अर्धा कप म्हणजे ना वाटीच्या मेजरमेंटनी जर सांगायचं झालं तर अर्धी वाटी इथं मी पाणी घेतलं होतं. तर अर्धा किलो गूळ होता तर त्याच्यासाठी अर्धी वाटी पाणी अगदी परफेक्ट मेजरमेंट होतं. आता यामध्ये ना आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ चांगला आहे ना वितळून घ्यायचा आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस साखर तिळाचे लाडू बनवतो तर त्यावेळेस आहे ना हाताला चटके बसतात. तर हाताने न वळता लाडू अगदी झटपट कसा करता येईल तर तो सुद्धा ते सुद्धा मी दाखवू सांगणार आहे, दाखवणार आहे. त्याच्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर इथपर्यंत जर तुम्ही बघितला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि खरं सांगते, काही जण आहेत ना खरंच कमेंट्स करून सांगतात की आम्ही इथून बघतोय, आम्ही तिथून बघतोय. मनाला खूप बरं वाटतं बरं का हो. आणि एक थोडंसं आहे ना असं मोटिवेशन मिळा मिळाल्यासारखं होतं की आपण कुठंतरी काही चांगलं करतोय आणि ते लोकांना आवडतंय. तर हे बघा चांगलं आहे ना मेल्ट करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर बघा गूळ चांगला आहे ना किसलेला होता म्हणून लगेच अगदी मिक्स झाला. आणि आता जरी तुम्हाला असं वाटत असेल की खूपच पातळ आहे, पण जसा जसा पाक होतो ना तसं तसं हे मिश्रण पूर्ण घट्टसर होत जातं. त्यासाठी ना पाक होणं व्यवस्थित गरजेचं आहे. तर आपल्याला ना याचा एक तारी म्हणजे हलका गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. फक्त एक तारी झाला ना तरी चालतो. जर गोळीबंद जर पाक झाला तर लाडू थोडेसे कडक होऊ शकतात, पण असे लाडू आहेत ना तुम्ही चांगले महिनाभर टिकतात सुद्धा जर गोळीबंद पाक केला तर. ते चांगलं मिक्स करून घेऊया आणि याचा पाक व्यवस्थित झालाय की नाही तो सुद्धा मी दाखवणार आहे. आता ही तर एक मी प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये ना आपल्याला यातलं मिश्रण काढायचंय.
आणि याची ना गोळी होते का एवढंच बघायचंय. ते बघा अगदी व्यवस्थित याचा आहे ना गोळी बंधानी याची तार व्यवस्थित होती. जर तार व्यवस्थित झाली ना तर पाक हा अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि असे लाडू आहेत ना टिकतात सुद्धा जास्त दिवस. आता हा पाक रेडी झालाय, जास्त वेळ न घालवता. आणि पाकाला आहे ना रंग सुद्धा बघा किती सुरेख आलेला आहे तो. आता हे जे मिश्रण घेतलं होतं आपण ते यामध्ये घालून घ्यायचे आणि या स्टेजवर तुम्ही आहे ना गॅस बंद करू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर. एक चमचा भरून तूप घालून घेणार आहे. तुपाने काय होतं, जे आपण लाडू बनवतोय ना त्याला खमंगपणा आणि चांगले असे ट्रान्सपरंट दिसतात, चकाकी येते लाडवांना, जशी बाहेरच्या लाडवांना असते ना अगदी सेम. आता हा लाडू आहे ना आपण हाताने वळत बसायचा नाहीये, कारण गूळ म्हटलं ना की हाताला भरपूर असे चटके बसतात, तर चटके घेत बसायची गरज नाहीये. आपण हात जराही न लावता हा लाडू वळून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आता हे मिश्रण थंड अगदी कोमट असताना हे घ्यायचंय आपल्याला. आता इथे एक वाटी घेतली, या वाटीला आहे ना आपण तेल लावून घेऊया, तूप लावून घेऊया, सॉरी सारखं तेल तेल डोक्यात येतं. आता इथे एक चमचा घेतलाय मी आणि जर तुम्हाला असं वाटलं आता बघा तर थोडासा पाक तुम्ही आता हे ना छान असं ते बघा अगदी पटकन लाडू हा वळवून होतो. अगदी सोपी ट्रिक आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं थोडासा वाकडा तिकडा आहे तर बघा कुठूनही वाकडा तिकडा झालेला नाहीये, हातानं थोडासा आहे ना शेप देऊन घ्यायचा आणि लाडू हा तयार झालाय. तर असे सगळे लाडू मी वळवून घेते. इथं हे सगळे लाडू करून घेतलेले आहेत आणि गोल गरगरीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. टिकतात सुद्धा जास्त दिवस आणि खायला जर म्हणाल ना तर अगदी मौसूद असे हे लाडू तयार होतात. करून बघा तुम्ही आणि तुम्हाला जर ही ट्रिक जर आवडली ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की हाताला न चटके बसणारी ही ट्रिक तुझी आवडली आम्हाला. आणि आता आहे ना हा लाडू मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे.
एकदम हलका फुलका हा लाडू तोडायला सुद्धा आहे ना, तोडल्यानंतर बघू शकता यामध्ये अजिबात चिकटपणा राहिलेला नाहीये. आणि जर चिकटपणा जर राहिला ना आतमध्ये तर काय होतं, तो लाडू आहे ना अक्षरशः लवकर खराब होतो, बुरशी येते त्याला. तर लाडू आहे ना जितका कोरडा असेल ना तितकाच खायला सुद्धा अगदी छान लागतो. आणि शिवाय ना जितका मौसूद लाडू असेल ना तितकी तितका लाडू आहे ना म्हातारी कोतारी जी माणसं असतात ना ती अगदी नावजून खातात. तर हा लाडू आहे ना तुम्ही बघू शकताय अगदी जी तीळ होते यामध्ये ते अगदी व्यवस्थित असे दिसत आहेत आणि भाजल्यामुळे ना त्याचा खमंगपणा सुद्धा खूप छान वाढ.